आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात स्मार्ट प्रीस्कूल एज्युकेशन आणि हे आहे शाळापूर्व तयारीचा व्हिडिओ. तर शाळापूर्व तयारी म्हणजे जे पहिलीत जात असतात मुलं, म्हणजे मोठ्या शाळेत जाण्याविषयी मुलांमध्ये थोडीफार भीती असते, तिथल्या शिक्षकाविषयी भीती असते. तर मुलांच्या मनातील भीती काढणे हा मुख्य उद्देश. मुलांना शाळेविषयी आवड निर्माण व्हावी, त्यांना पहिल्या वर्गाचे काय शिकवलं जाईल याविषयी थोडंफार आधीच पूर्वतयारी आईकडून उन्हाळ्याच्या सुट्टीत करून घ्यायला लावतात. तर त्याविषयी हे उन्हाळ्याच्या सुट्टीतील हे मुलांचं आणि मातांचं प्रशिक्षण आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. तर मातेने घरी मुलांचा अभ्यास त्या पुस्तकातून बघून करून घ्यायचा असतो. त्यासाठी हे शाळापूर्व तयारी अभियान आहे. आणि हे आहे जिल्हा परिषद शाळा शेंदुरजना बाजार येथील हा व्हिडिओ. तसेच तिवसा तालुक्यातील मोझरी, तळेगाव ठाकूर, सारशी आणि शेंदुरजना बाजार येथील तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. तर तुम्हाला आवडला का आहे सांगायला विसरू नका आणि तुमच्याकडे शाळापूर्व तयारी मेळाव्याचे आयोजन कसे केले जाते हे कमेंटमध्ये सांगा. आता हे आहेत माननीय गवळी सर, जिल्हा परिषद शाळा शेंदुरजना बाजार येथील. अतिशय उत्कृष्टपणे सर्व शाळेचा कार्यभार सांभाळतात आणि अतिशय छान या शाळेत शिक्षण दिलं जाते. त्यामुळे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी मुलांची पटसंख्येत वाढ दिसून आली. खरं तर मुलांचं भविष्य जर घडवायचं असेल तर मराठी भाषा आपली आहे आणि मराठी भाषेतून जर मुलांना शिक्षण दिलं तर मुलं कुठल्याही क्षेत्रात कमी पडत नाही असं मला वाटते. कारण की माझा अनुभव असा आहे की इंग्लिशमध्ये गेलेले मुलं बऱ्याच प्रमाणात मागे राहिले आणि नंतर त्यांना मग जिल्हा परिषद शाळेमध्ये पुन्हा ॲडमिशन घ्यावी लागली. तर पालकांनो, तुमच्या मुलाच्या बुद्धिमत्तेनुसार तुम्ही आधीच मुलांचं कल ओळखून कोणती शाळा निवडायची याचा विचार करा आणि मुलांच्या भविष्यात होणाऱ्या शिक्षणाविषयी नुकसान टाळा असं मला म्हणायचं आहे. कारण की जर तुमचे मुलं त्यांना जर इंग्लिश भाषेमध्ये रस असेल आणि तुम्ही त्यांचं होमवर्क घरी घेऊ शकत असाल इंग्लिशमध्ये तरच इंग्लिशमध्ये टाका. मला इंग्लिश शाळेला अजिबात विरोध नाही, पण तुमच्या मुलांची बुद्धिमत्ता ओळखून तुम्ही पुढील ॲडमिशन घ्यावी असं मला म्हणायचं आहे. कारण भारतामध्ये आतापर्यंत इंग्लिश शाळा खूप कमी प्रमाणात होत्या आणि आतापर्यंत जे मोठमोठे संत महात्मे होऊन गेले, थोर पुरुष होऊन गेले, हे एका मराठी शाळेतूनच पुढे गेलेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही या बाबतीत विचार करावा. आणि मी जसं म्हटलं की तुमच्याकडे मेळाव्याचे आयोजन कसे केले जाते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.